नमस्कार, Pratibha,s Recipesमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आळूची पानं म्हटलं की आळूची वडी म्हणजे आपल्या सर्वांच्या प्रचंड आवडीची. तर आळूची वडी असेल किंवा आळूच्या पानांची भजी असेल, आपण नेहमीच खातो. म्हटलं चला आज आपण श्रावण स्पेशल तोंडाची चव वाढवणारी आंबट गोड चवीची बनवूया आळूच्या पानांची भाजी, म्हणजे अळूचं फदफदसुद्धा याला म्हणतात. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे आळूची पानं. तर इथे मी नऊ ते दहा आळूची पानं घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे कट करायच्या आधीच. आणि ही जी आहे ना काळी आळूची पानं आहे, तर याची वडी बनवल्यानंतर त्याची वडी घशामध्ये खवखवत नाही आणि वडी खूप छान लागते. तर ह्याच पानांची आज आपल्याला भाजीसुद्धा बनवायची आहे. तर भाजी करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ही आळूची जी पानं आहेत तर ती बारीक छान अशी आपण कापून घेऊया. तर चला आळूच्या पानांची वडी आणि आळूच्या पानांची भजी आपण नेहमीच खातो, तर याची व्हिडिओ आधी आपण अपलोड केलेली आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आळूच्या पानांची वडी न वाळता आळूची वडी कशी करायची आणि एका पानाची आळूची वडी कशी बनवायची, खूप सारे वड्यांची रेसिपी आधी आपण पाहिलेली आहे. सर्वांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पहा. तर पाहू शकता पानं मी चिरून घेतलेली आहे. आता ज्याच्यामध्ये भाजी करायची त्याच्यामध्ये आपण ही आळूची पानं टाकून घेऊया. आणि एक नऊ ते दहा खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत आणि एक मूठभर मी घेतलेले आहे शेंगदाणे. तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर शिजण्यासाठी तर अगोदर आपण हे असंच शिजवून घेणार आहे. तर त्यासाठी आपण दोन ग्लास पाणी टाकूया. आणि आता आपण काय करूया, कढई जी आहे ते आपण गॅसवरती ठेवूया आणि ही पानं जी आहेत ना आपल्याला व्यवस्थित ती शिजवून घ्यायची आहे. आणि शिजवून घेतल्यानंतर ना मग पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला हे मिक्स करून घेऊया आणि काय करूया की आता ही पानं जी आहे आळूची शिजवून घेऊया. आता ह्याला जास्त वेळ लागत नाही, काही नाही, बघा पटकन होणारी भाजी आहे, पण चवला इतकी मस्त लागते ना, त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा. तर ही आळूच्या पानाचं फतफत एकदा नक्की ट्राय करा. तर पाहू शकता एक छान अशी उकळी आलेली आहे. आता ही पानं जी आहे ह्या उकळीमध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे, म्हणजे ही एक प्रकारे आपल्याला हाटीव पद्धतीची भाजी बनवायची आहे. आणि मेन म्हणजे ही कमीत कमी वेळेत आणि झटपटसुद्धा होते. तर पाहू शकता एक पाच मिनिटामध्ये ना ती व्यवस्थित शिजतात. आता पानं शिजल्यानंतर ना काय करायचं आहे, आता ही आळूची पानं जी आहे ना ती शिजलेली आहे, तर चमच्याच्या साहाय्यानं हे बघा अशी हटवून घ्यायची आहे. म्हणजे आपण जशी पालकची हटीव भाजी करतो ना अगदी त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, ही आळूची पानं हे बघा चमच्याच्या साहाय्याने पाहू शकता व्यवस्थित शिजल्यानंतर अशी हटवून घ्यायची. व्यवस्थित पानं शिजले की पटकन आणि व्यवस्थित हटली जाते. तर चमच्याच्या साहाय्याने असं हटवून घ्यायची आहे, म्हणजे ती एकजीव होते याकरता. तर पाहू शकता आता ही मस्त एकसंध झालेली आहे. आता ह्या भाजीची चव वाढवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे बेसन पीठ. तर इथे मी दोन चमचे घेतलेले आहे बेसन पीठ, याने काय होतं भाजीला लाटसरपणा येतो आणि चवही छान लागते. आता हे मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अजून आपल्या भाजीची चव दुप्पट तिप्पट वाढवण्यासाठी आणि मस्त आंबट गोड चवीसाठी थोडीशी चिंच घेतलेली आहे आणि थोडंसं आपल्याला इथे टाकायचं आहे गूळ.
म्हणजे भाजीची चव ही मस्त आंबट गोड आणि थोडीशी तिखट लागेल खाताना. आणि आता याच्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. तर आता हे आपल्याला एक थोडा एक पाच मिनटं काय करायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. आणि आता याला आपल्याला काय करायचं आहे, एक पाच मिनटं झाले की याला मस्त चुरचुरीत अशी फोडणी द्यायची आहे. तर चला एक छान व्यवस्थित अगोदर आपण काय करूया, शिजवून घेऊया. तर पाहू शकते एक मस्त असं आटवून घेतलं की भाजी छान अशी दाटसर होते. आणि आता आपण देऊया फोडणी, म्हणजे चुरचुरीत तडका द्यायचा आहे. एक साधारण तीन चमचे आपण तेल घेतले. तेल गरम झाले की चार हिरव्या मिरच्या मी अशा लांबट कापून घेतलेल्या आहेत. आणि यासाठी आपल्याला लागणार आहे लसूण. तर आठ ते नऊ लसूण पाकळ्या मी सोलून तो ठेचून घेतलेला आहे. ठेचून घेतला की त्याची फोडणी छान अशी बसते. आणि अर्धा चमचा आता आपण टाकूया जिरे. आता याची फोडणी मस्त अशी चुरचुरीत झाली की आपल्याला काय करायचं आहे, आपली जी भाजी झालेली आहे त्याला वरतून आपण ही फोडणी देणार आहेत. आणि आपण अर्धा चमचा हळद पावडर टाकलेली आहे. तर चला आता ही टाकूया कढईमध्ये आणि एक पाच मिनटं फक्त ही भाजी आटवून घ्या, कारण ही खाण्यासाठी लगेच तयार झालेली आहे. फक्त फोडणी दिल्यानंतर एक पाच मिनिटासाठी आटवून घेऊया. आणि पाहू शकता भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आणि बघा मस्त आता खाण्यासाठी तयार. अगदी झटपट होते, पण त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा, भाजीला काय करावे कळत नाही. तर आता श्रावण स्पेशल आळूची पानंही भेटतात, तर आळूच्या पानाची फतफद एकदा नक्की ट्राय करा. आमच्याकडे याला आळूच्या पानाचं फतफद म्हणतात किंवा भाजीसुद्धा म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच नवनवीन पारंपरिक एकदम ऑथेंटिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच पाहायला भेटतील. आणि आळूची वडी जर तुम्हाला आवडत असेल तर कमेंट करून एकदा नक्की सांगा, आळूची वडी तुम्हालाही आवडते का. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.